जे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टभीती पर उपकारे. याप्रमाणे आमचे हरिभक्तीपरायण ज्येष्ठ गुरुबंधू भाऊसाहेब महाराज खूप सह कष्ट सहन करून या या ठिकाणी सर्वाचा माथा ठिकाणावर येण्याकरता गाथाचं नियोजन केलेलं आहे. पारायण म्हणजे त्यांचं जितकं वर्णन करावं सज्जन तितकं कमीच आहे. आणि sarvadi मंडळी जी आहे त्यांचं जितकं वर्णन करावं तितकं फार कमी आहे. त्यांनी हा या ठिकाणी योग आला. स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्ममा. इथं मृत्यूलोकामध्ये एवढा आनंद झाला की आजच्या अभंगाप्रमाणे काल रात्री देखील आपण सार खाल्ला, पण तो सार खरा आज आहे. sarvadi म्हणजे खरं सार आज आहे. म्हणून देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरने को लिंता आणि डुबने को अभिमान. याप्रमाणे खूप अन्नदान या ठिकाणी झालेलं आहे आणि होत राहणार आहे. त्यांना असं दीर्घ आयुष्य लाभो हेच जगद्गुरु नाथ महाराजाला विनंती करायची. त्याचप्रमाणे महाराजांनी या अभंगामध्ये आनंद आनंद जो सांगितलेला आहे, तसंच आता दोन दिवसामध्ये नाथांची षष्टी होणारच आहे, आपण जाणारच आहोत. जवळ हे सकळ सिद्ध आहे तोपर्यंत आपण जाणार आहोत, गेलंच पाहिजे. या महामारीतून आपण वाचलो म्हणजे धन्य आहे आपण. एवढा आपण आज आज आनंद नाही तर पाच वर्षापूर्वी बरेच गेले आपल्या दिगात चालता चालता. आताच चार पाच दिवसापूर्वी हरिभक्तीपर्यंत विष्णू महाराज गेले क्षीरसागर पाक कीर्तन करता करता गेले ते. म्हणून सांगायचं तात्पर्य म्हणजे अवघे चित्रलोके आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले. नाथ महाराजाला का आनंद झाला की त्यांना संतांची कृपा झाली आणि कृपा झाल्यामुळे त्यांना प्रसाद मिळाला आणि प्रसाद मिळाल्यामुळे त्यांना जिकडं तिकडं देव दिसू लागला, गाढवा देखील त्यांना देव दिसू लागला. आपल्याला माणसं देव दिसत नाही. बघा तुम्ही जगद्गुरु तुकाराम महाराज, आता बीज होऊ द्या, जगद्गुरु तुकाराम महाराजाचं नुसतं नाव घेतलं की यम थरथर कापतो. सजन तुकाराम तुकाराम नाम घेता कापे का, त्यांच्यावर संतांची कृपा झाली. आणि सजन हो, तुमचं आमचं नाव घेतलं तर आपले घरचे माणसं भीत नाहीत. हा सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविलं कर भोजन मागती तुप पावशर पडेला विसर स्वप्नबाजी बाबाजी आपुले सांगितले नाम आणि मंत्र दिला राम कृष्ण हरी. कोणत्या दिवशी झालं ते? माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार आणि केला अंगीकार तुका म्हणे. म्हणून उघडा मंत्र जाना रामकृष्ण हरी म्हणा, निश्चित आपलं देखील कल्याण झाल्याची राहणार नाही. म्हणून जे महाराजांनी सांगितलं महाराजांनी सांगितलं की जे आहे ते टिकवायचं, पुन्हा जमीन वाढवायची नाही, पण बापाची विकायची नाही. हाय तोच परमार्थ टिकायचा. पवित्र गळ्यामध्ये राहायची, पण असलेली काढायची नाही. इकडं तिकडं जायचं नाही. आता ना तर इथं कीर्तन ऐकलं, संध्याकाळी इकडे तिकडे जायचं, असं काही इथलं काही करणार नाही. म्हणून ज्या मार्गाने संत गेले त्या मार्गाने आपण वाटचाल करा, निश्चित आपलं देखील कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. झालेले दोन शब्द महाराजांच्या चरणी, तुमच्या साधू संतांच्या चरणी अर्पण करतो. माझ्या सेवेला पूर्ण द्या.